प्रत्येक शेतकरी वर्षाला एक लाखाचा तर खात विकत घेते, बरोबर आहे.
हम्म. बरोबर.
त्याला लावली तुम्ही अठरा टक्के जीएसटी.
बर.
अठरा टक्के जीएसटी म्हणल्यावर अठरा हजार त्याचं घेतलं एका शेतकऱ्याकडून, आणि त्याला पेन्शन दिली सहा हजार.
एका शेतकऱ्याकडून.
तुमच्याकडे शिल्लक आमचे पैसे किती राहिले? बारा हजार. आणि तुम्ही काय म्हणता आम्ही शेतकऱ्याला पेन्शन दिली. काय दिली?
काय दिले आमचंच घेऊ, शेतकऱ्याच घ्यायचं आणि शेतकऱ्याला द्यायचं.
अठरा टक्के जीएसटी म्हणल्यावर सर्वसामान्य शेतकरी एक लाखाचा खात विकत घेतोय.
घेतो घेतो.
हा, घेतो का नाही? मग जीएसटी कशाला त्याला? पहिली होती का जीएसटी? सीएसटी होती का? हा?
काँग्रेसच्या काळात कधी होती का? बीजेपी आल्यावर का बरं लागलं असलं सगळं?
बीजेपी शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार असं वाटतंय का तुम्हाला?
भरपूर शंभर टक्के.
वाटतंय वाटतंय वाट मला सांगा, कार्यात कांदा निर्यात बंदी करायचं काय काम होतं यांचं?
कशामुळे वाटतंय?
चालू होतं ना सगळं.
बरं बरं.
हं, काय कशामुळे उठसोळ आली यांना?
हम्म.
कशामुळे केली कांदा निर्यात बंदी?
हम्म.
शेतकऱ्याचं नुकसान केलं का चांगलं केलं?
शेतकऱ्याच्या ज्या मालाला भाव येते त्याची निर्यात बंदी लगेच.
हा?
मग का उपयोग आहे त्या सरकारचं घेऊन? शेतकऱ्याची मातीच करावं लागली त्यांना.
त्यामुळं.
और ये मोदी की गारंटी है.